नामदेव शास्त्री ऑफिशियलला सबस्क्राईब करा. सिद्धांत ऐका, आनंदी, निर्भय व सुखी व्हा. धन्यवाद.
नवव्या अध्यायाचा प्रारंभ करत असताना आपण अश्रद्धाना पुरुषा धर्मस्य अस्य परंतप अशा पद्धतीने आपण केला होता. आणि श्रद्धा शब्दाचा अर्थच सुबुद्धी. काल जे आपण चर्चा केली त्या चर्चेमध्ये हा एक विषय आलेला होता. कधी कधी असं वाटतं माणसाला की श्रद्धा आणि सुबुद्धीमध्ये फरक असतील, तर फार फरक नाही आहे त्याच्यामध्ये, मायनर फरक आहे. श्रद्धा शब्दाची जी उत्पत्ती आहे, श्रद्धार येतेस, फार सुंदर शब्द आहे, सत आणि र आहे त्या ठिकाणी, धार येते, सत्याला ग्रहण करणारी बुद्धी, सद्बुद्धी. आणि सद्बुद्धी तर सद्बुद्धीच आहे, त्याला सद्वासनासुद्धा म्हणतात. जी ओवी तुम्हाला काल मी अर्ध्या पद्धतीने सांगितली, जे अपेक्षी जे चराचरी, जे अपेक्षी जे विचारशोरी, दुर्लभ चराचरी सद्वासना. हे सत शब्द जिथं जिथे येतो ना त्या कार्याला पवित्रता येते. सद्वासना, सद्बुद्धी आणि श्रद्धा समानार्थी शब्द आहेत, फार कमी जास्त आहेत अशातला काही भाग नाही आहे. तसं सत शब्दसुद्धा कर्माला लागला की ते सत्कर्म होतं. सगळं जे आधारित आहे ते सत शब्दावर आधारित आहे. सत्कर्म, सद्वासना, सद्बुद्धी, सुविचार, हे सगळं सत शब्दाचा अर्थ आहे परब्रह्म. देवाला धारण करणाऱ्या बुद्धीला सद्बुद्धी, सुबुद्धी असं म्हणतात. ज्ञानोबांची खूप सुंदर व्याख्या आहेत, अतिशय सुंदर आहे. ईश्वरा वाचोनी कही, ओवी जरा लक्षात ठेवा, ईश्वरा वाचोनी कही आणिक सर्वथा लाणी नाही. लाणी शब्दाचा अर्थ आहे आश्रयस्थान. अर्जुनात ते एकच बुद्धी पाहिजे, ती एकच जगामध्ये बुद्धी आहे जी ईश्वरा वाचून दुसऱ्याचा आश्रय करत नाही. <clears throat> 3 दिवस आपण या शब्दांच्या अवतीभोवती, ज्ञानोबारायांच्या अध्यायाच्या अवतीभोवती आपण फिरतोय. सुबुद्धी, सद्बुद्धी, सत्कर्म वगैरे. आणि 7व्या अध्यायासह हा विषय आलेला आहे. मग कधी कधी ही सुबुद्धी, सद्बुद्धी, श्रद्धा का जन्माला येत नाहीत, त्याचं कारण आपण कालच्या भाषेत सांगितलं तुम्हाला. विषयाची हाव तयार होते.
फळाची हवा. आणि त्याच्या पुढचा टप्पा आजचा आहे. काय टप्पा आहे? अश्रद्धाना पुरुषा. अश्रद्धा होते. ज्ञानेश्वरी चालू आहेत. ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ महाराष्ट्रामध्ये आहे, मराठीमध्ये आहेत, वाचक आणि समजणारे कमी आहेत. खूप सुंदर आहे. मग त्याला उत्तर देताना भगवंत उत्तर देतात, अश्रद्धाना पुरुषा. अश्रद्धा आहे, श्रद्धाच, पण अ लागल्यानंतर ती नकारात्मक होते. श्रद्धाच आहेत पण नकारावर श्रद्धा आहे. देव आहे ही श्रद्धा आहे. <clears throat> Marathi लक्षात येते? आहे याच्यावर श्रद्धा आहे. नकारार्थ म्हणजे काय? नाही याच्यावर श्रद्धा आहे. श्रद्धा नाही असं म्हणत नाही, आहेवर श्रद्धा आहे का <coughs> नाहीवर आहेत, हा फार महत्वाचा विचार. नाही याच्यावर श्रद्धा आहेत त्याला अश्रद्धा म्हणतात. मग का अश्रद्धा होते? त्याचं कारण आहे, झटपट गुण येत नाही. फार सुंदर कारण आहे. परमार्थ सुरू केला, देव भेटण्याच्या इच्छेने लोक आले, सुख भेटण्याच्या इच्छेने लोक आले, भेटतच नाहीत. 50-50 वर्ष काही काही लोकांची परमार्थ करत असताना निघून जातात, चेहऱ्यावर सौम्य सुख सुद्धा दिसत नाही, अंतःकरणामध्ये स्माईल पण जन्माला येत नाहीत. असं का होतं? ते तर श्रद्धावान आहेत, परमार्थ करणारे श्रद्धावान आहेत. भगवंत सांगतात धर्मावर श्रद्धा नाही आहे. इथे धर्म शब्दाचा अर्थ शरीर धारण करणारा जो आत्मा आहे त्या संबंधी बोललेले आहेत. कारण की या श्लोकाच्या विश्लेषणामध्ये धर्माचं विश्लेषण करत असताना ओवी दिलेली ज्ञानोबारायाने, हृदयामध्ये मी राम, राम म्हणजे आत्मा, इथे श्रद्धा नाही आहे. धर्म म्हणजे जे माणसाने निर्माण केलेले धर्म आहेत त्याच्यावर ज्ञानोबाराय बोलतील अशी अपेक्षा करू नका. सर्वसामान्य लोकांनी एक विचारसरणी प्रेरित केली, त्याच्यावर पंथावर ज्ञानोबाराय बोलतील एवढे ज्ञानोबाराय लहान नाही आहे. काही काही गोष्टीत ना अनुल्लेखाने मारायच्या असतात, उल्लेखच करायचा नसतो त्या लोकांचा. धर्मशास्त्र तुमच्या जिवंतपणाची तुम्हाला चाड नाही, तुमच्या जिवंतपणाची तुम्हाला लक्षणं नाही, तुमच्या जिवंतपणावर तुमचा विश्वास नाही, त्या चैतन्याचा उपयोग तुम्ही विषयासाठी करताय. लक्षात येते? चैतन्य आनंदवान आहे, आई आनंद स्वरूप आहे, आनंद देणारी आहेत, पण आईला खेळणं मागितलं की विषय बदलतो. मग आई खेळणं देते, तुम्ही आईला सोडता. तसं चैतन्याचा आनंद सोडून तुम्ही विषयाच्या आनंदाकडे जाता, तो लवकर मिळतो, लवकर दिसतो. म्हणून दुःखाचे तीन प्रकार पाडत असताना हे दोन प्रकार फार महत्वाचे आहेत. त्याच्यामध्ये पहिला प्रकार आहे आधिभौतिक. इथे जास्त लोक गुंतलेले आहेत. आधिभौतिक म्हणजे संपूर्ण प्रपंच, घर दार गाडी बंगला. लगेच अशा ज्यांच्याकडे आहे ते सुखी नाहीत हे तुम्हाला माहीत नाही. काय काही फोनची क्रेज असते, काही काही साधे फोन वापरतात, काहींची फोनची क्रेज असते. अरे क्रेज आहे ठीक आहे, पण तो घेतला म्हणून तुला देव बोलणार नाही तुझ्याबरोबर, ईश्वर तुझ्याबरोबर कॉन्टॅक्ट नाही करणार आहेत. एक क्रेज तयार करतात, त्याला मार्केटिंग म्हणतात, त्याला व्यवसाय म्हणतात. एखाद्या गोष्टीचं प्रमाणापेक्षा जास्त महत्त्व सांगणं आणि तुमच्या मेंदूमध्ये बसवणं, मी ही ब्रँडची चप्पल घालते, मी ह्या ब्रँडचं घालते, मी हे करते, हे जेव्हा वाटतं ना तुम्हाला, ती क्रेज आहे. शब्द लक्षात ठेवा, ती काय आणि ती मार्केटिंग केलेली आहे ती. याला चांगलं म्हणा, हा चांगला ब्रँड आहे, मग उपयोग काय त्याचा कळत नाही त्याला. याला अधिभौतिकता म्हणतात. चप्पल हीच पाहिजेत, ब्रँड हाच पाहिजे, ते कपडे असेच पाहिजेत, म्हणून जे मोठे लोक आहेत ना त्या अधिभौतिकतेमध्ये गुंतलेले आहेत. त्याच्या काही थोड्या अवस्था असतात. बंगला चांगला असावा, सरोवर असावं, निसर्गरम्य बंगला असावा, सगळं ठीक आहे, आतल्या शून्याला काय करणार? याच्यावर आपण काल विचार केला. याला अधिभौतिकता म्हणतात. अधिदैविकता आहे. म्हणून प्रपंच शब्दाची व्याख्या करत असताना त्याला हे दोन शब्द अजून जोडले पाहिजेत. अधिभौतिकतेमध्ये गुंतलेला, जड पदार्थामध्ये गुंतलेला आणि अधिदैविकतेमध्ये गुंतलेला. हे छोटे छोटे देवता असतात ना, लगेच फळ देणारे मंत्री संत्री, सगळे देवता समजा तुम्ही. नवस पूर्ण करणारे आणि मदत करणारे एकच. संसाराला मदत होते बस एवढा अर्थ आहे. मानसिकता समाधान होते ती. दोन्ही दुःख आहे, दोन्ही सुख आहे. मग हे जे दोन सुख आहेत, दोन दुःख आहेत, अधिदैविक आणि अधिभौतिक. विषय कठीण आहे पण ऐकण्याचा प्रयत्न करा. इथे सगळे माणसं गुंतलेली आहेत, इंद्रिये गुंतलेली आहेत, शरीर गुंतलेलं आहे. म्हणून कोणत्याही विचारशूर माणसाकडे पहा, या तो दोन मध्ये अडकला, त्याची भाषा पकडण्याचा प्रयत्न करा. मी असा आहे, ते अधिदैविकता आहे. माझं घर असं आहे, अधिभौतिकता आहे. पण माझा आत्मा सच्चिदानंद स्वरूप आहे, असा व्यवहारात बोलणारा माणूस भेटणार नाही. यालाही टाळ्या का भेटणार नाही, याच्यावर टाळ्या. विशेष आहे, समजून घ्या काय बोललोय तुम्हाला. म्हणून अगोदर सूचना केली, विषय थोडा कठीण आहे. मी असा आहे, माझी ताकद अशी आहे, अधिदैविकता आहे. म्हणजे अधिदैविक ताकद वाढवण्यामध्ये तपश्चर्या, काळ सगळा खर्च केला जातो. अधिदैविकतेमध्ये, अधिभौतिकतेमध्ये माझा विस्तार असा आहे. पहिल्या दिवशी सांगितलं, जशी एखादी हॉटेलची चेन असते, हॉस्पिटलची चेन असते, तशी याच्या आश्रमाची चेन आहे. सगळ्या जिल्ह्यामध्ये, सगळ्या ठिकाणी, सगळ्या राज्यामध्ये याच्या आश्रम आहेत. ही अधिभौतिकता आहे. आणि तुमचा प्रॉब्लेम काय होतोय की तुम्हाला जो चैतन्यवान आहे, चैतन्यासारखा दिसे, तो भेटतच नाही. आणि भेटलं तर तुम्हाला ओळखू येत नाही. साधा साधा मनुष्य असतो एकदम. माझा स्वतःचा अनुभव सांगतो तुम्हाला, तुमच्या लक्षात येईल. 83ला न्याय शिकण्यासाठी मी हरिद्वार ऋषिकेशकडे गेलो होतो. सगळ्यांनी आमच्या गुरुजींचंच नाव सांगायचे, तिकडं शिक, तिकडं शिक, तिकडं शिक. कोणी शिकवत नव्हतं त्या काळामध्ये, कमी लोक विद्वान होते. जवळजवळ भारताचे अंतिम विद्वान म्हणजे आमचे गुरुजी समजायचे, स्वामी काशिकानंदजी. त्यानंतर न्यायशास्त्र शिकणारे कमी झाले लोक. आणि ते आम्हाला इच्छा न्यायशास्त्र शिकावी म्हणून. आता आमच्या डोक्यात एक कल्पना आली, हे खूप दृष्टांत म्हणून समजा बरं का, चरित्र म्हणून समजू नका. आमच्या डोक्यात एक कल्पना आली की पूर्ण ऋषिकेशचे संन्यासी, विद्वान लोक, हरिद्वारचे लोक, भारतातले लोक, ही सगळी एकाच व्यक्तीचं नाव घेत आहेत आणि ती व्यक्ती मुंबईला राहते, म्हणजे आर्थिक राजधानी असणाऱ्या ठिकाणी, आणि मुंबईचं जगाला आकर्षण. त्यावेळेस आमचं वय ते 20-22 वर्षाचं. ते आमच्याही डोक्यात तुमच्याप्रमाणे कल्पना आली की सगळ्यात भारतात मोठे विद्वान आणि मुंबईसारख्या ठिकाणी राहायला. मग ती एक इमेज आम्ही आमच्या मेंदूमध्ये बिल्ड केली. आणि त्या इमेजनी जेव्हा आम्ही मुंबईला स्वामीजीकडे भेटायला आलो, प्रेमपुरी आश्रम आहेत बाबुलनाथला, पहिली भेट आमची तिथं स्वामीजींची. तर त्या 83च्या काळामध्ये मोबाईल वगैरे हा प्रकार नव्हता, सामुदायिक एक फोन असायचा. जर कुणाला करायचा असेल तर त्या नंबरनी फोन करायचा आणि मग शेजारच्याला इकडं तिकडं बोलायला जायचं.
मग त्या आश्रमात एक सामुदायिक फोन होता आणि दुपारची वेळ होती, 3-3:30 वाजलेले होते. तर आता स्वामीजीची इमेज माझ्या डोक्यात वेगळी, जगातले विद्वान, न्यायशास्त्राचे अप्रतिम विद्वान आणि मुंबईसारख्या ठिकाणी राहत आहेत, ते कसे असतील काय असतील, आपल्याच कल्पना आपण केलेल्या. आणि स्वामीजी ते बंडी घातलेली आणि लुंगी लावलेली आणि ते फोन करण्यासाठी बाहेर आलेले. माझ्या डोक्यात कल्पना आलं की हे स्वामीजी नसावेत. लक्षात येतं तुम्हाला? हे स्वामीजी जे आहेत ते नसावेत, याला अश्रद्धा म्हणतात, याला भ्रम म्हणतात. याच्यावरच तुमचं जीवन चाललेलं आहे. संपूर्ण 99% जे लोक जीवन जगतात ना, आहेवर नाहीचा अध्यारोप करतात आणि नाहीवर आहेचा अध्यारोप करतात. जे संत नाहीत, पूर्ण व्यावसायिक आहेत, मार्केटिंग करणार आहेत, ते संत वाटतात. त्यांची डिझाईन, त्यांचे लोक, त्यांचा मेळावा, त्यांचा सत्संग, अगदी लोक भारावून जातात. जे नाही तिथं आहेचा भास होतो आणि जे आहे तिथं नाही वाटतं. स्वामीजी स्वतः आहेत पण मला नाही वाटलं. तर मुंबई विद्वान असं काहीतरी डोक्यात बसलेलं आणि ते बाहेर फोन होता, तिथं फोन घ्यायला आलेले ते स्वामीजी, ते फोनवर बोलत होते. मी खूप कल्पना केली, असतील कोणी स्वामीजींचे सेवक, स्वामीजीलाच म्हटलं मी. आणि मग त्यांनी फोन ठेवून जसं निघायला लागले तर मी त्यांनाच विचारलं, स्वामीजी महाराज कुठे? जे आहेत त्यांनाच मी विचारतोय ते कुठे आहेत? नाव घेऊन विचारलं. त्यांनी मला खालीवरून बघितलं. आता ते न्यायाचार्यच होते. मला म्हणे ओळखतो का तू त्यांना? म्हणलं नाही. कुठून आले? मग मी सांगितलं असं असं आलो, यांनी पाठवले. अच्छा अच्छा ठीक आहे. आणि जाऊन गादीवर बसल्यावर माझ्या लक्षात आलं की हेच ते आहेत जे आहेत. आधिभौतिकतेमुळे नाहीचा भास झाला. सिद्धांत लक्षात, आधिभौतिकतेमुळे, कारण की मी कल्पना केली होती हे असे असतील तसे असतील, असं दिसायला असायला श्रीमंती वगैरे, कारण की ते पैसा आहे. आणि हेच आमच्यासारख्याचं जर होतं तर संसारातल्या लोकांचं का नाही होणार? आधी भौतिकतेवरून आहेची कल्पना करणं, आधी दैविकतेवरून आहेची कल्पना करणं घातक आहे.
आणि असं जाणणं, नवव्या अध्यायाचा जो आत्मा आहे ना तो हा आहे. असं जाणणं आपल्या खऱ्या जाणण्याला आडवं येतं. मराठी समजली का? जाणण्याची, ज्ञानोबाराय म्हणतात, जाणणे आड रिघोनी ठाके. अतिशय आत्मा आहे नवव्या अध्यायाचा हा. आपलं ज्ञानच खऱ्या ज्ञानाला प्रतिबंधक आहे. आपण इमेज तयार केलेली, ज्ञान तयार केलेलं आहे आपलं, आणि त्या इमेजमध्ये आपण बसत नाही की आपलं जाणणं खऱ्या जाणण्याला आडवं येतं. लक्षात येते? आणि पब्लिक सुद्धा अशी आहेत, खरं जाणू नये म्हणून प्रयत्न करते. दोन्हीकडून तफावत आहे. जो मूर्ख आहे तो विद्वान दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपली पण अडचण आहे. कधी कधी नेते लोक गडावर येतात, इकडे येतात, सप्ताहात येतात. जे नेते नाही ते पण ड्रेस घालतात कडक, जो नेत्याचा आहे. काही पोलिसांना वाटतं असेल कुठला तरी नेता, अडवत नाही त्याला, तो डायरेक्ट स्टेजवर येऊन बसतो. कशामुळे येतो तो? फक्त कपड्यामुळे. खादीचे कपडे आहेत, कडक कपडे आहेत, नेता टाईप आहेत. मग त्यांना वाटतं हा पण नेता, सोडा याला. हा तो कुणीच नसतो, मूर्ख असतो. सगळीकडे फोटो काढतो आणि ग्रामीण भागात जाऊन दाखवतो, बघा आपले संबंध किती लांबपर्यंतचे. आणि याला लोकांनी लांब ठेवलेलं असतं, नेत्यांनी लांब ठेवलेलं असतं. फक्त फोटो काढायला नाही. जाणणं शब्दाचा कशाहून जाणतो? आधिभौतिकतेवरून. आधिभौतिकतेवरून जाणतो आपण. हा असा असेल. कधी कधी तोंडाने सांगतात लोक, आपला वट लय मोठा आहे बरं का. मग जे गरीब लोक असतील ते विश्वास ठेवतात, असेल बा मोठा, एवढ्या गप्पा मारतो. काही काही तर एवढे कठीण माणसं बघितलेत मी. मला एक जण चांगला माणूस भेटला मुंबईतला, आता शब्द नीट आहे का? आणि मला भेटल्यानंतर मला म्हणलं आपले संबंध लय भारी आहेत, कालच मी अनिलला भेटलो होतो. आता मलाही अनिल कळे ना. नंतर त्यांनी आडनाव सांगितलं मुंबईच्या श्रीमंताचं. मी म्हटलं तो आपला संबंध आहे. आणि मग सगळं जेवण वगैरे झालं. मग याला म्हटलं ठीक आहे आता निघा. म्हणे महाराज खरवंडीपर्यंत सोडा. संबंध कुठले? भारताच्या सर्वोच्च विद्वानाचे. आणि हे बोलताना कसे बोलतात, एकेरी नावाने, असं वाटलं पाहिजे खानदानी मित्र आहेत. आधिदैविकता, स्वतःला नाही ते दाखवणं, स्वतः, हे दोन गोष्ट आहेत. आधिभौतिकतेमुळे, अधिक दैविकतेमुळे भ्रम निर्माण होतो, माणसं त्यात गुरफटतात, आपलं पाहणं आपलं जाणणं मर्यादित होतं. थोडा विषय जरी अवघड असला तरी सिद्धांत आहे का, याला दृष्टांत फार चांगला आहे.
राम आणि लक्ष्मण निघून गेल्यानंतर सीता एकटीच आहेत दंडकारण्यामध्ये. दंडकारण्य म्हणजे नाशिकमध्ये आहे. आता ती एकटीच आहेत. जो खरा संत आहे लक्ष्मण, खूप समजण्यासारखा विषय बरं का. लक्ष्मणचे अनेक वाक्य असे आहेत की तो लक्ष्मण रामचंद्र प्रभूला सांगतो, संपूर्ण सीता माता मी पाहिलेली नाही. मी जेव्हा कधी सीतेकडे जातो, सीता मातेकडे जातो, चरणावर माझं लक्ष असतं, शरीरावर लक्ष नसतं. अशा संतावरती अविश्वास दाखवते. अश्रद्धाना पुरुषा, ज्यांनी चेहरा पाहिलेला नाही लक्ष्मणाने, असा वैराग्यवान संत, त्याच्यावर अश्रद्धा आहे. आणि त्याला बोलते ती, अपमान करते लक्ष्मणाचा. आणि निसर्ग सुद्धा किती विचित्र असतो पहा. मला कधी कधी ह्या गोष्टी फार हसू येतात. सीतेचं रक्षण करण्यासाठी लक्ष्मण उभा आहे, हा एक टप्पा आहे सीतेच्या जीवनातला. आणि जेव्हा गावामध्ये चर्चा होते, अयोध्येमध्ये गुप्तचर पाठवतात, त्याच्या सुद्धा संकल्पना आहे बरं का, एका विशिष्ट जातीचं नाव नाही आहे. गुप्तचर जेव्हा पाठवतात रामचंद्र प्रभू, तेव्हा संपूर्ण प्रजा, अयोध्येतली प्रजा चर्चा करते, 6 महिने राहिलेली सीता रामाने कसा अंगीकार केला, संपूर्ण प्रजा बरं का. पण तिथं लोक एका विशिष्ट जातीचं नाव घेऊन त्याला बोलतात. हे एका व्यक्तीचं काम नाहीये, मूळ रामायण वेगळं आहे. संपूर्ण प्रजा चर्चा करते, संपूर्ण प्रजा, की 6 महिने दुसऱ्याच्या घरात राहिलेल्या स्त्रीला रामचंद्र प्रभूंनी कसा अंगीकार केला, महाराणी कसं बनवलं. आणि त्या वेदना रामचंद्र प्रभूला होतात, लक्षात येते. आणि मग सीतेचा त्याग करत असताना सीता सोडवण्यासाठी सुद्धा लक्ष्मणच जातो. याला निसर्ग म्हणतो आम्ही. रक्षण करण्याकरता लक्ष्मणच आहे आणि गर्भवती सीता झाल्यानंतर सोडण्यासाठी सुद्धा लक्ष्मणच आहे. आणि प्रसंग आहेत रामायणामध्ये की ती म्हणते मला गंगा पाहायची. आणि मग रामचंद्र प्रभू लक्ष्मणाला सांगतात वनामध्ये सोडून ये, अरण्यामध्ये. खूप कठीण आहे जीवन बरं का, खूप कठीण आहे. म्हणजे तुम्ही तुमचं दुःख लोकांना सांगतात, कधी कधी सीतेकडे पाहून कल्पना करा की ती किती दुःखी असेल. आज पूजा होते वगैरे वगैरे सगळं मान्य आहे, पण सीतेचे वाक्य फार वेगळे आहेत. गर्भवती सीता जेव्हा अरण्यामध्ये लक्ष्मण सोडतात त्यावेळेस सुद्धा ते सांगतात की मी तुमच्या चेहऱ्याकडे पाहत नाही. हे संत आहे. दर्शन घेतात आणि सांगतात, माते सोडण्यासाठी मी आलेलो आहे, इथून पुढं तुम्हाला परत नेण्यासाठी आलेलो नाही. अचानक केवढा मोठा आघात त्या सीतेवर बसत असेल. आता काही विद्वान लोक उत्तरकांड मानत नाहीत, काही मानतात, जे काही असेल ते असेल. आपण सिद्धांत फार महत्वाचा आहे. आणि डोळ्यातून अश्रू येते, गर्भवती सीता आहेत आणि लक्ष्मणाला काही बोलत नाही. काय बोलणार ती लक्ष्मणाला? तो रामाची आज्ञा मानतोय. तो फक्त एक वाक्य त्या ठिकाणी इतकं अंतःकरणाला पिळवटून टाकणारं आहे. मामिकेयम तनुर्नूनम. लक्ष्मणा, माझं जे शरीर आहे ना, स्रष्टा दुःखाय लक्ष्मण, शब्दांचा प्रयोग पहा, दुःख सहन करण्याकरताच निर्माण झालेला आहे. सीतेचे उद्गार आहेत, दुःख सहन करण्यासाठीच माझं शरीर निर्माण झालेलं आहे. मामिकेयम शब्द फार गोड आहेत. तनुर नूनम, तनुर म्हणजे शरीर. हे लक्ष्मणा, स्रष्टा उत्पन्न केले दुःखाय लक्ष्मण. लक्ष्मणा, दुःख सहन करण्यासाठीच मी जन्माला आले. माझं शरीर याची निर्मितीच दुःखासाठी. काय दुःख सांगणार आहेत बाया बसलेल्या आहेत माझ्या पुढं. कधीतरी सीतेचं वाक्य आहे का? गर्भवती सीताची महाराणी म्हणून अयोध्येत राहिलेली, रामासारखा व्यक्ती सोडतो आणि लक्ष्मण सोडायला येतो जंगलामध्ये. आणि कुठं जायचं, काय व्यवस्था करायची, काही नाही, सोडून ये. आणि तो लक्ष्मण जेव्हा रक्षण करण्यासाठी असतो वाटिकेमध्ये, त्याच्यावर हीच सीता आक्षेप घेते की तू माझ्याकडे वेगळ्या नजरेनं पाहतो. कधी कधी हा पण एक भ्रम असतो. जेवढ्या सुंदर मुली आहेत ना, त्यांना असं वाटतं की सगळं पाहणारे आपल्याकडे काम भावनेनंच पाहतात. अहंकार. आता हा गैरसमज याला काही पाप म्हणायचं काही कारण नाही. आणि सगळे असो अथवा नसो, पण बहुतेक तारुण्यात आलेल्या मुलीला सुंदर आहे असं वाटतं. आधिदैविकता आहे ती, तिला आपण काय करणार तुम्ही. आणि मग तो लक्ष्मण जेव्हा निघून जातो तेव्हा संन्यासाच्या वेशामध्ये त्रिपुंड लावलेला, लाल कपडे घातलेला संन्याशी आश्रमात येतो. मूळ रामायणामध्ये लक्ष्मण रेषा नाहीये बरं का. वाल्मिक काही अंधश्रद्धाळू नव्हते, हे कुणाच्या तरी सुपीक डोक्याची कल्पना आहे.
आणि जेव्हा हा संन्यासी आश्रमात येतो, कुलीन घराण्यातली परंपरा आहे पाणी देण्याची, आणि मग सीता पाणी देण्यासाठी येते आणि थोडे फळं आणून ठेवते आणि संन्यासी आहे म्हणून बोलते. मुद्दा लक्षात आहे का तुमचा? हे जाणणं तिला प्रतिबंधक ठरलं. जो खरा संन्यासी आहेत, खरा विरक्त आहेत, खरा संत आहेत, त्या लक्ष्मणाला हाकललं, त्याच्यावर चारित्र्यावर संशय घेतला, खऱ्या संताला हाकललं. आणि जो संन्यासी नव्हता, तिला पळवण्यासाठी आला होता, लुबाडण्यासाठी आला होता, त्याला संत समजलं. ही ज्ञानेश्वरी जाणनेची जाणनिया आड रिगवणी टाके, म्हणून ज्ञानेश्वरी वाचावी. आपलं जाणणं शुद्ध असलं पाहिजे. आपण आपल्या ज्ञानावर विश्वास ठेवतो ही चूक आहे, हे ज्ञानोबाराय 9व्या अध्यायात समजून सांगतात. आपण जाणतो, आपण कितीतरी पुस्तकं वाचतो, कितीतरी पिक्चर, नाटक वगैरे पाहतो, त्यातून आपली समज तयार झाली असते. पण ते पुस्तकं, लिखाण आणि नाटक हे सगळेचे सगळे माणसाने लिहिलेले असतात आणि तुमची समज तयार करतात. एका ठिकाणी आम्ही गेलो होतो हरिद्वारच्या जंगलामध्ये.
बघा माझे शब्द नीट ऐका. तिथं महादेवाचं मंदिर होतं आणि आम्ही केदारनाथला चाललेलो होतो. मग मी विचारलं काय वैशिष्ट्य आहे याचं महादेवाच्या? नाही नाही म्हणे 1000 वर्षापूर्वीच आहे. तुम्हाला पण अर्थ नाही कळला ना? 1000 वर्ष मंदिर जुनं आहे म्हणून श्रद्धेय आहे का? तिथं काही ऐतिहासिक घटना घडलेली का? काही पौराणिक संदर्भ आहे का? काही आपण विचार करतो 1000 वर्ष जुने पाया पडा, 1000 वर्ष जुनं आहे पाया पडा, पुन्हा टेन्शन येतं माणसाला.